नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आमदार अनुराधाताई चव्हाण व सखाराम मोराळकर यांच्या वाढदिवसानिमित्त पवन रोडे मित्र परिवारातर्फे भव्य शंकरपटाचे आयोजन केले होते.
आलेल्या गोबी मालकांचा सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
आमचे बाळूभाऊ रोडे, आमचे बंधू गजानन भाऊ येताळ, काय बेताल, मला बेताल कळत. हॅलो, आता ज्या कार्यक्रमासाठी.
चाल रे.
आपण काय करू आता जे याच्यामध्ये केला आहे कार्यक्रमाचं निमित्त काय आहे आणि कोणाच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे?
दम्मनी आला का? सखाराम महाराज मोराळकर हरसूल सावंगी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अनुराधाताई चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त हा जंगी शंकरपटाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व मित्र परिवाराला हार्दिक शुभेच्छा.
हा कार्यक्रम किती वर्षापासून तुम्ही चालू केला आहे आणि पहिलंच वर्ष हे का कसं?
हे पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
हा.
बरं, याच्यामध्ये याची नोंदणी फी वगैरे झालेली आहे का आणि याचं पारितोषिक किती ठेवलेलं आहे?
नोंदणी याची फी झालेली आहे. हे जनरल गटाची 2000 फी आहे आणि ड गटाची 1500 रुपये फी.
त्याचं पारितोषिक किती ठेवलं? पहिल्या नंबरला किती, सेकंड नंबर?
पहिल्या नंबरला 21,000 आहे ड गटाला आणि जनरल गटाला 31,000 आहे.
किती लोकांनी भाग घेतला आज?
याच्यामध्ये आता भरपूर लोक येणार, तरी 200 बैलगाड्या येऊ शकते.
तरी अंदाजित कुठून कुठून येतील काय सांगता?
हे UPमधून येणार, अजून इकडं परभणी, हिंगोली, भरपूर पूर्ण आपल्या जिल्ह्यातल्या बाहेरच्या जिल्ह्यातल्या गाड्या इथं येणार मराठवाड्यातून समजा.
किती दिवस चालणार कार्यक्रम?
हे 2 दिवस चालणार, आज आणि उद्या.
याचं पारितोषिक वितरण कोणाच्या हस्ते होणार?
आमदार अनुराधाताई चव्हाण.
हे कधी होणार हे?
उद्याकडे येणार त्या 4 वाजे.
हा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी घेत असता कसं आहे?
नाही, याच वर्षी घ्या.
आता या कार्यक्रमाला म्हणजे शंकरपटाला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर पुढच्या वर्षी पण हाच कार्यक्रम आहे.
हो, हा करू शकतो
तुमच्या वाढदिवसानिमित्त आणि ताईच्या वाढदिवसानिमित्त याच्या आणखी काय काय कार्यक्रम आयोजित केले याशिवाय?
दिवसानिमित्त एवढंच आहे शंकरपटच.
या निमित्ताने तुम्ही बैलगाडीवासियांना म्हणजे बैलगाडी
स्पर्धकांना काय आव्हान करता?
काय आव्हान करणार?
सर्वांना या जंगी शंकरपटाचा आनंद लुटावा, याच्या सगळ्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
चालेल. आपलं नाव?
माझं नाव पवन अण्णा रोडे. हा कार्यक्रम सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे मामा सखाराम मोराळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे आणि त्याचं आयोजन मीच केलेलं आहे.
अच्छा, या कार्यक्रमासाठी ज्या म्हणजे स्पर्धेसाठी बैलगाड्या कुठून कुठून आलेल्या आहेत?
ह्या कार्यक्रमासाठी MP UP पूर्ण मराठवाड्यातून इथं बैलगाड्या आलेल्या आहे.
आता वाढदिवसानिमित्त लोक वेगवेगळे कार्यक्रम ठेवतात, तुम्ही शंकरपटच का निवडला आणि याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय?
काय झालं, या भागात बैलगाडा शर्यती जास्त शौकीन लोक आहे आणि मी ताईच्या कानावर टाकलं होतं. ताई म्हणे ठीक आहे शर्यत घ्या म्हणे. आणि तसेच आमच्या
याच्या अगोदर मी बैलगाडा शर्यत खेळायचो.
अच्छा, आधी घ्या.
हा,
तसेच आमच्या मामाला बैलगाडा शर्यतीत जास्त म्हणजे त्यांचं हेच आहे, शौकच आहे तो.
छंद आहे.
छान नाही,
हा, तर त्यांचं म्हणणं आहे की बा आपण ताईच्या वाढदिवसानिमित्त आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण घेऊ. मग त्या हिशोबानं आम्ही कार्यक्रम आयोजित केला.
तुम्ही आयोजक आहे, कशा पद्धतीने आयोजन केलं तुम्ही?
कशा पद्धतीनं
म्हणजे कसं नियोजन केलं,
नियोजन कसं आहे, किती बैलगाड्या
संपर्क कसा केला बैलगाडी लोकांशी?
हे ग्रुपला सोडावं लागतं मग.
हां, तुमचा ग्रुप आहे काय असा?
हे
नाही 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 नाही, प्रत्येक तालुक्याचा ग्रुप असतो.
बर.
त्या तालुक्याच्या ग्रुपला आपण हे क्लिप टाकली की त्यांना सर्वांना माहीत होतं.
याचं काय, याच्यात शौकीन लोक जास्त आहे. आता हे घड्याळवाले पळसकर आहे, यांच्या थ्रू पण ते प्रत्येक कार्य याच्यात जाते ना ते, तर त्यांच्या थ्रू पांगतं आहे सगळं.
इतर ठिकाणी शंकरपट होते तिथं तुम्ही माहिती देता त्याची.
हो, माहिती आहे.
बरं, याच्यात बक्षीस किती ठेवलेले आहे याच्यामध्ये?
बक्षीस 31,000, 21,000, 3 लाखापर्यंत लूट आहे याच्यात.
अच्छा,
कोण कोण मंडळ तुमच्यात सहभागी आहेत?
पूर्ण गावकरी.
गावकरी.
हो.
संजू महाराज रोडे या ताईंना आणि माझे साले सखाराम महाराज मोराळकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आलेले बाहेरगावून जेवढी जेवढी मंडळी आलेली त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम अतिशय सुंदर चांगला आहे आणि चांगला पार पडो ही पांडुरंगाचरणी प्रार्थना. चालेल. रामकृष्ण हरी.
मी गणेश भाऊ पळसकर, छत्रपती संभाजीनगर पळशी शहर येथील रहिवासी.
आणि माझा म्हणजे मुख्य व्यवसाय म्हणजे बैलगाड्या शर्यतीचं घड्याळ चालवणे आणि समालोचन करणे हे माझं काम आहे, बरोबर आहे. आणि हे जे बैलगाडा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये खूप दूरदूरवरून बैलगाडा मालक सहभागी होतात. सगळ्याचा एक एन्जॉय होतो, मनसोक्त आनंद घेतला जातो. एक शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा मनोरंजनाचा खेळ म्हणून या दृष्टिकोनाने या मैदानाकडे बघितले जाते.
तुम्हाला कशी काय आवड निर्माण झाली याची?
हे सांगा आणखीन.
तुमची आवड सांगा आता.
हां, प्रथम माझी आवड सांगायची म्हणजे मी आमच्या गावात खूप दिवसाचा बैलगाडा शर्यतीचा नाद आहे, म्हणजे शहर पळशीला खूप जुने बैल आहे. पहिले घड्याळ चालकसुद्धा आमच्या शेजारचेच होते, BS Kakade मामा म्हणून. आम्ही दोघं शेजारी शेजारी राहायचो. मग त्यांच्यासोबत जाता जाता सवय लागली आणि नाद पण वाढला.
आता पण तिथं शर्यत होता का तुमच्या इथं पळस?
भरपूर शर्यत होता पळशीला आता हप्त्याला शर्यत असते.
कधी होणार आहे आता अशात? बरोबर.
हो, हप्त्याला शर्यत असते, प्रॅक्टिस असते, असे मैदानाचं बरेच नियोजन असतं.
हे नियोजन कसं काय पद्धतीने केलं?
हे सगळं नियोजन आमचे म्हणजे बैलगाडा संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष सगळ्याच्या नियोजनामधून या मैदानाचं आयोजन करण्यात आहे.
सर, शंकरपट हे जे स्पर्धा आहे ही सध्या लोप पावत चाललेली आहे, तर हे पुढं येण्यासाठी काय शासनाने स्तरावर काय प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटतं?
हां हां शासनाच्या स्तरावर शासनाने सगळ्या गोष्टी आतापर्यंत सगळ्या क्लिअर केलेल्या आहे. फक्त एकच गोष्ट आहे की बा थोडंसं म्हणजे शासनाने थोडं सहकार्य करायला पाहिजे किंवा बैल मालकाला ते आता समजा डिपार्टमेंटच्या काही गाड्याला त्याला अडचण येते जाण्या येण्यासाठी, ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. एक काय असतं, वाहनधारकांना वाहन चालकांना थोडीशी परवानगी द्यायला पाहिजे. बैलगाडा शर्यतीचा जर बैल असेल तर त्याला थोडीशी सूट द्यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याला हे करायला पाहिजे, बा डॉक्युमेंट ओके तू चालले जाय बुवा, या गोष्टी त्रास नाही व्हायला पाहिजे. पुन्हा आता शेतकऱ्यांना आता यांनी आमच्या सखाराम महाराजनी मैदान भरवलं, यांना थोडंसं परवानगी काढायला जरा तकलीफ व्हायला लागली, तर ह्या गोष्टी थोड्या जर ढिल्या केल्या तर योग्य होईल बुवा. असं केलं तर आणखी शेतकऱ्याला थोडंसं सहकार्य भेटेल, शेतकऱ्याचं प्रोत्साहन वाढेल आणि बैलाचं संगोपन वाढेल, बैलाची संख्या वाढेल, गाईची संख्या वाढेल, या सगळ्या गोष्टी होतील.
अजून एक प्रश्न आहे त्याला. मध्यंतरी शासनाने शंकरपटावर बंदी आणली होती.
हो, बरोबर आहे. ज्यावेळेस शासनाने बंदी आणली होती तो विषय असा होता की बुवा अगोदरच्या काळामध्ये काय व्हायचं की बैलाला थोडी मारहाण वगैरे जास्त करायची, त्या कारणास्तव शासनाने बंदी आणली होती किंवा जेणेकरून मुक्या प्राण्यावर त्रास होणे, इजा होणे या उद्देशाने झालं होतं. पण आता ज्या ज्या स्पर्धा आहे ह्या पूर्ण इजामुक्त, त्रासमुक्त मुक्त शर्यती भरतात, कारण कुठली हाण मार नाही, कुठली इजा नाही, कुठलं काही नाही.
नवीन GR
आता जे काही लोक म्हणत असतील की बाबा असं करतात तसं करतात, कुठलंच काही नाही. स्पर्धेमध्ये कुठली स्पर्धा बैलाला त्रास नाही, त्यावेळेस स्पर्धा सुरू असते.
जो शासनाचा GR आहे त्या पद्धतीने आता शंकरपट भरवला जातो.
हां.
डॉक्टर सय्यद नाझीम, पशुवैद्यकीय दवाखाना नायगाव.
सर, आज इथं शंकरपट आयोजित केला आहे आणि वेगवेगळ्या भागातून बैलजोडी इथं आलेत आणि तुमचं पण एक डॉक्टरांचं पथक इथं आलं आहे, तर काय तुमचं नेमकी काय भावना आहे आणि कशासाठी नेमकं तुम्ही इथं आले?
हे आज जे शंकरपट इथं आयोजित केलेलं आहे हे शासनाच्या परवानगीने यांनी आयोजित केलेलं आहे. या शंकरपटासाठी आलेल्या सर्व जनावरांची वैद्यकीय तपासणी, त्यांना फिटनेस प्रमाणपत्र, काही इजा दुखापत वगैरे झाल्यास त्यांना ट्रीटमेंट हे सर्व आम्ही आज या पशुवैद्यकीय पथकामार्फत यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि 2 दिवस हे शंकरपट चालणार आहे. उद्या पण इथं आम्ही पशुवैद्यकीय सेवा इथं उपलब्ध करून देऊ.
आतापर्यंत किती लोकांना, किती जनावरांना म्हणजे बैलांना तुम्ही हे प्रमाणपत्र वितरित केलं आहे?
आणि आता सध्या उद्घाटन झालेलं आहे या कार्यक्रमाचं आणि आता लगेच ते त्यांची नोंदणी सुरू झाली.
दाखवण्यासाठी मैदानात उतरलेला घोडा आमच्या तळेगावकरांचा जलवा मैदानात आलेला आहे.
किती डॉक्टरांचं पथक इथं कार्यरत आहे सध्या?
आम्ही 3 डॉक्टरांचं पथक इथं आहे. डॉक्टर घोडके साहेब पशुवैद्यकीय दवाखाना चौफुला, डॉक्टर बायस मॅडम पशुवैद्यकीय दवाखाना गोलडगाव आणि मी डॉक्टर सय्यद नाझीम पशुवैद्यकीय दवाखाना नायगाव.
सर, एक प्रश्न होता अजून की लंपीचं सध्या एक वातावरण आहे, तर त्या संदर्भात थोडं सांगा.
सध्या लंपीचं वातावरण आहे, परंतु इथं सगळ्याच जनावरांना लसीकरण केलेलं आहे यापूर्वी, त्यामुळं लंपीचं तेवढं काही हे वाटत नाही. आणि आम्ही अगोदरच ह्या परिसरातील लोकांना जागृत केलेलं आहे की जे लंपीचे जनावर असतील ते अशा खेळाच्या ठिकाणी आणायचे नाही, त्यांना घरीच त्यांची सेवा करायची, जेणेकरून तो आजार पसरणार नाही.
चालेल, ओके, धन्यवाद.
संजू महाराज रोडे या ताईंना आणि माझे साले सखाराम महाराज मोराळकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आलेले बाहेरगावून जेवढी जेवढी मंडळी आलेली त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम अतिशय सुंदर चांगला आहे आणि चांगला पार पडो ही पांडुरंगाचरणी प्रार्थना. चालेल, रामकृष्ण हरी.